अगरबत्ती पॅकेट साठला एक, शंभरला दोन, साठला एक, शंभरला दोन. दोनशे पन्नास ग्रॅमचं पाकिट आहे माऊली. मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपयाला मिळणारे पाकिट खास गणपती उत्सवानिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. साठला एक, शंभरला दोन. या आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या आणि घेऊन जा अगरबत्ती पॅकेट. तुळशी, मोगरा, चंदन, पायनॅपल, गुलाब अशा विविध प्रकारामध्ये उपलब्ध.
मांडवगण फराटा येथे हे जे बाहेरगावचे जे व्यावसायिक आहेत, हे व्यावसायिक अगदी रस्त्यावर आपला व्यवसाय करत असतात आणि हा सतत वाहणारा जो रस्ता आहे, या वाहतुकीच्या रस्त्याच्या अगदी रस्त्यावरच रस्त्यालगत हे लोक आपला व्यवसाय करत असतात आणि हा करत असताना मात्र अशा भरधाव वेगामध्ये वाहनं जी येत असतात त्या वाहनांना वाहनाचं नियंत्रण सुटल्यास अथवा ब्रेक फेल झाल्यास याला जबाबदार कोण?
साठला एक, शंभरला दोन. या माऊली, आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत अगरबत्ती पॅकेट. साठला एक, शंभरला दोन, साठला एक, शंभरला दोन. मोगरा, गुलाब, चंदन, तुळशी, पायनॅपल अशा विविध प्रकाराच्या अगरबत्ती फक्त साठला एक, शंभरला दोन. खास गणपती उत्सवानिमित्त कंपनीच्या जाहिरातीनिमित्त खास माऊली भक्तांसाठी या आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या आणि घेऊन जा अगरबत्ती पॅकेट.
आर टी ओ अधिकारी की सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी की संबंधित स्थानिक प्रशासन?
साठला एक, शंभरला दोन, साठला एक, शंभरला दोन.
एखादा अपघात होण्याअगोदर आपण त्याची काळजी ही घेऊ शकतो, असे असताना मात्र संबंधित ह्या अधिकारी वर्ग याकडे दुर्लक्ष हा का करत आहे, हेही तितकेच महत्त्वाचे.
दोनशे पन्नास ग्रॅमचं पाकिट आहे माऊली. मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपयाला मिळणारे पाकिट खास गणपती उत्सवानिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.
सामाजिकदृष्ट्या एखादी घटना घडल्यानंतर
साठला एक, शंभरला दोन. या आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या आणि घेऊन जा अगरबत्ती पॅकेट.
ती न परवडणारी आहे. हे पहा, असा सतत वाहणारा हा रस्ता आहे, ही लागलेली वाहनांची गर्दी आणि अशा हे पहा, आता ग्राहक हे रस्त्यावरती उभा राहून हे जे ब्लँकेट पाहत आहे, म्हणजे हे परप्रांतीय दुसऱ्या जिल्ह्यातून आलेले लोक यांना रस्त्यावरच धंदा करणे का बरे वाटते?
मोगरा, चंदन, पायनॅपल, गुलाब अशा विविध प्रकारामध्ये उपलब्ध. साठला एक, शंभरला दोन. या माऊली, आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत अगरबत्ती पॅकेट.
यांना आपल्या गावातील भागातील लोकांच्या जीविताचे अथवा एखादा अपघात होण्याचे काही देणे घेणे नाही का?
साठला एक, शंभरला दोन, साठला एक, शंभरला दोन. मोगरा, गुलाब, चंदन, तुळशी, पायनॅपल अशा विविध प्रकाराच्या अगरबत्ती फक्त साठला एक, शंभरला दोन.
आणि याकडे मात्र स्थानिक प्रशासन लक्ष कधी देईल अशी मात्र नागरिकांमध्ये एक मागणी होत आहे.
खास गणपती उत्सवानिमित्त कंपनीच्या जाहिरातीनिमित्त खास माऊली भक्तांसाठी या आवाजाच्या.
महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.